देणं समाजाचं परिवाराच्या वतीने महिला दिना निमित्त शहरात महिलांचा सन्मान तसेच वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी सौ मीनाताई विजयकुमार कदम, सौ प्रेमा संतोष एकलारे, श्रीमती कमला दशरथ अजमेरा, सौ सुक्षम जगदीश जोगदंड, सौ डॉक्टर कापसे मॅडम, सौ कांचन गुलाब इंगोले, सौ सपना सुनील अग्रवाल, सौ शीला वसंत पांपटवार, सौ सुनीता गोविंद नलबलवार, सौ वर्षा प्रभाकर कोत्तावार, सौ उर्मिला मोदानी, सौ संध्या रुद्रवार, सौ चंचल अशोक अग्रवाल, सौ शीतल भुसारे, सौ बोबडे, सौ आशा प्रवीण शिंदे, सौ पुनपाळे, सौ पूर्वी जिगर लोडाया, सौ एकलारे, सौ अर्चना अजमेरा, सौ अग्रवाल, श्रीमती सैन, सौ चंदाताई, सौ नलबलवार आदी महिला यावेळी उपस्थित होत्या. आपलं शहर स्वच्छ आणि सुंदर शहर करण्याचा संकल्प करत महिला दिनी आपल्या भावना यांनी व्यक्त केल्या.
महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज सकाळीच माझ्या मनामध्ये विचार आला की आपण यांनी झाडासाठी खूप करतायत, झाडांना पाणी देतायत, झाडं लावतायत, मग प्राण्यांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. थोडं सहकार्य केलं आणि आज देणं समाजाच्या ग्रुपमुळं हा रोड एवढा सुंदर आहे, असं एंट्री केल्यानंतर असं वाटतच नाही की आपण पूर्णेत येत आहोत.
आणि हा दिवस म्हणजे महिलांच्या हक्काचा व त्यांच्या रक्षणाचा आहे, हे आपणा सर्व महिला भगिनींना माहीतच आहे. समाजात स्त्री पुरुष समानतेचा व संदेश देण्यासाठी साजरा केला जातो हा आजचा महिला दिन. आजच्या काळात महिलांनी प्रत्येक क्षेत्रात भाग घेतलेला आहे आणि प्रत्येक क्षेत्रात आपापली गुणवत्ता सिद्ध केली आहे.
आज महिला दिनानिमित्त मी सगळ्यांना त्याच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि महिलांनी पण महिलांना सपोर्ट करावा अशी मी इच्छा व्यक्त करते.
समाजाच्या वतीने आम्हाला जे सगळ्यांना तुम्ही आमंत्रित केलं आणि आमचा तुम्ही सत्कार केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सगळ्यांना.
Happy women's day. आणि देणं समाज परिवारांचं सगळ्यात अगोदर सगळ्यांना एवढा मान दिला, सन्मान दिला, त्याच्याबद्दल धन्यवाद.
उपस्थित महिलांनी वृक्षारोपण करून झाडांना टँकरद्वारे पाणी देत जागतिक महिला दिवस साजरा केला. महिला दिनाचं औचित्य साधून श्रीमती कमला दशरथ अजमेरा यांनी देणं समाजाचं या परिवाराला पाईप बंडल भेट स्वरूपात दिले. यावेळी देणं समाजाचं परिवाराचे सदस्य या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित होते.